हॅलो, नमस्कार. मी महाराष्ट्राची लेक पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहे एका रात्रीमध्ये मटकीला मोड कसे आणायचे. तर इथे मी घेतलेले आहे एकदम अगदी बारीक आणि गावरान पद्धतीची मटकी. तर इथे मी ती मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे अगोदर. ते धुतल्याच्या नंतर ना तिला जी आपण स्टोरेज करण्यासाठी जी पावडर लावलेली असते ते पावडर पाण्याने धुवून जाईन आणि त्याच्यानंतर एक दोन पाण्याने धुतल्याच्या नंतर आपण तिला एक 8 ते 10 तास भिजत ठेवणार आहे. आणि भिजत ठेवताना मी अजिबात त्याच्यामध्ये गरम पाणीचा वगैरे वापर करणार नाही. त्याचं कारण असं, जेव्हा मटकीला मोड येतात तर थोडासा त्याचा वास येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं मी थंड पाण्याने तिला थंड पाण्यामध्येच भिजत ठेवणार आहे. तर आपण इथं तिला 8-10 तासासाठी भिजत ठेवलेलं आहे. आता आपली मटकी छान अशी 10 तासानंतर भिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे भिजल्याच्या नंतर मी इथे घेतलेलं आहे पुरणाची चाळणी, त्याच्यामध्ये सगळं पाणी आपण एक्स्ट्रा जे आहे ते नितळून घेणार आहे. त्याच्यानंतर ना आपण दोन पद्धतीने मोडाला लावणार आहोत, एक तर नॅपकिनमध्ये आणि दुसरं ह्या कुकरच्या छोट्या डब्यामध्ये. तर तुम्ही हे नक्की करून बघा, खूप छान मोड येतात. अजिबात म्हणजे मोड येणार नाही असं होणारच नाही, कारण आपण घेतानाच मटकी गावरान पद्धतीची घेतलेली आहे. ह्या डब्यामध्ये मी मटकी अगोदर एक समान पसरून ठेवलेली आहे आणि ही दुसरी मटकी जी आहे ती नॅपकिनमध्ये मी बांधणार आहे. तर बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा, अशी आपण ह्या नॅपकिनमध्ये तुम्ही जे मी रेग्युलर बांधतात तशीच तर मी इथं अशी नॅपकिनमध्ये आणि दुसरी जी आहे ते डब्यामध्ये, म्हणजे की छोटा टिफिनमध्ये, प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये पण तुम्ही मोडाला घालू शकता. तर आता फायनली मी मोडाला घातलेली आहे. तर बघू आता 10 तासानंतर मोड कसे येतात. तर आता बघूया, 10 तास झालेले आहेत. तर ही डब्यातली मटकी आहे, बघू शकता. बघा, हिला किती सुंदर असे मोड आलेले आहेत. तर मी आता ताटामध्ये टाकते. तर बघा, ताटामध्ये तुम्ही किती सुंदर मोड आले. आता ह्या नॅपकिनमध्ये बांधलेली मटकी ती मी आता सोडत आहे. तुम्हाला समजेल मोड किती सुंदर आणि छान येतात ते. तर तुम्ही पण ट्राय करून नक्की बघा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडेल.